तर मग भावांनो, आज तुम्हाला मी फादरांच्या कामावरचा विषय दाखवणार आहे. तर भावांनो, 200 ते 250 लोकांचं जेवणाचं काम होतं. व्हेज पण होतं आणि नॉनव्हेज पण होतं. पहिल्यांदा भावांनो, तुम्ही कार्यक्रमाचा विषय समजून घ्या. सेवानिवृत्तीचा समारंभ होता आणि या मुलगीनं गाणं किती मस्त म्हणले बघा. भावांनो, विषय येतो ते आपल्या जेवणाचा. आगा या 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 या, तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा, आई शपथच काय, या मटणाच्या भरलेल्या वाट्या आणि ही अंडा करी, त्याच्याबरोबर भावानं गरम चपाती मिळाली की नाही, आपलं पब्लिक सुट्टीच देत नाही. घुमो की घुमो, हान की बडी, आडवा तिडवा, सुट्टीच देत नाही. त्याच्यानंतर भावानं चला मग जाता जाता तुम्हाला का नाही या मुलगीनं गाणं म्हटलेलं तेवढं ऐका, कसलं मस्त म्हटले बघा.